महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
नाशिक देशी कट्टा पिस्टल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने केली अटक. नाशिक शहरात अवैध शस्त्र बाळगून दहशत निर्माण करण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने अटक करून मोठी कारवाई केली आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शहरा शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला गंभीर गुन्ह्यातील संशयित व अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त माननीय श्री किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक सातत्याने गस्त व तपासणी करीत होते. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस व नववर्ष प्रारंभ एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भद्रकाली, पंचवटी, म्हसरूळ व आडगाव पोलीस ठाणे हद्दीत गस्त सुरू असताना गुंडा विरोधी पथकातील पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भद्रकाली जुने नाशिक परिसरात एक इसम गावठी देशी कट्टा बाळगून आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी हॉटेल जनसेवा, गुमशाबाबा दर्गा, भद्रकाली, जुने नाशिक येथे सापळा रचून महेंद्र राजेश सिरसाट उर्फ गणपा व एकतीस, राहणार एन एकतीस आर सहा तीन पंधरा, दत्त चौक, नवीन सिडको, नाशिक यास ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान त्याच्याकडून एक देशी कट्टा पिस्टल व मॅगझिनमध्ये एक जिवंत काडतूस असा एकूण सुमारे एक्केचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीकडे कोणताही वैध परवाना नसताना अवैध शस्त्र बाळगून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने तो फिरत असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायद्यानुसार तसेच पोलीस आयुक्तांच्या अवैध शस्त्र बाळगण्यास मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसेच पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, सुनील आडके, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली. नववर्षाच्या सुरुवातीला झालेल्या कारवाईत शहरातील गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.